नमस्कार मित्रांनो, योगेश भोजे चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्याला गुड मॉर्निंग. दुपारचा टायमिंग होत आलाय, बारा वाजत आले ते, तरी पण गुड मॉर्निंगच. चहा पाणी झालं असेल सगळ्याचं, आमचं नाही अजून झालं. ताई हाय घरी, वासुदेव आले तिकडं. आणि कार्यक्रम झालाय, जरा धावपळ होती. ताई जाणार आहे आज, बहिणीचा मुलगा बहिणीची मुलगी भाची येणार आहे आणि ती जाणार आहे उद्या तुळजापूरला. तर दोन चार दिवस तिनं पसारा ह्यावर लागितला, सामान तिकडल्या घरात नेऊ लागितलं, त्याच्यामुळं लय धावपळ होती. त्याच्यामुळे व्हिडिओ काय काढणंच झालं नाही, दोन चार दिवस झालं. तर झालेलं आहे सगळं आता घरात. आई पण आई पण आणलेलं आहे त्या दिवशीच घरी.
सासरा वय गडे. हा पाहुणा माझा व्हिडिओ काढावा पाठी उचलताना.
होय होय काढू की. तो का दाजी काय म्हणते ते बघा आमचं. हो का दाजी, काय करताय दाजी?
हो का आता बघा हा खडी उचलतो या का
हा पैसे कुठं होता एवढं? हो
इथं या आणि इकडे ती बाजूला पुढे
अव एवढं पैसे कुठे ठेवता म्हणलं तुम्ही?
पैसा आता तुम्हाला द्यायचं थोडं.
द्या की राव बांधकामाला पाहुण्या रावळ्याला उसणं. हो का दाजी इथं बघा, आणि इथं कामाला ते स्लॅब वाटायला चालू आहे, ती खडी वाहत्यात या.
तसलं नाही आपल्या असं आपलं पिंबूड लावायचं.
लाईट किती बरे आली आणि गेली, त्या ड्रम सुद्धा भरलं नाही अजून. आता केली चालू, चालू केली की जाती, चालू केली जाती, तीन बऱ्या झालं. हा नाही खायची आता. ह्यात पालकाची भाजी ती दिली गोदनाने.
राहिलं नसतं.
राहील की पालकाची भाजी मेथी, त्यातला पेरू काढ बाजूला एक खायची.
खावा का?
हम्म जेवली आई? जेवली का?
जेवली की बस खाल्लं नाही.
तो हात धुला बी नाही नीट तिनं, हातच धुला नाही
आणि तू घे.
नीट. धुचा की हात चांगला जरा.
तू मागून माग पाठीमागून मागून नाही पुसायला.
पालकाची भाजी ती दिली हा पाण्यात जार द्याय गेल्यावर.
आमटीची भाजी पण तीच आहे सगळी.
जाताना न्यायचं तुला, त्यात मेथीच्या भाजीला चिकूल आहे काय की जार आणलाय भरून एक. येता येता या.
जा पाणी.
माई आली या, शुभांगी आली, पप्पा आलाय. आंघोळ झाली आता. महाराजाचा फोटो आणलाय.
सिंहासन आहे, सिंहासनिधीश्वर क्षत्रिय कुलवंशव श्रीमंत योगीराज छत्रपती शिवाजी महाराजाचा फोटो आणलाय लावायला. हे इथे लावला तरी चालतंय किंवा समोर इथं. आणि किरकोळ काय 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 आणले काय काय अजून. हे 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 कुठं लावायचे?
तू का टाईजला काय काय ठेवायला अडकवायचे
काय अडकावायचं ह्याला?
काय ते चमचे फिमचे बी अडक.
राहतं का वजन त्याला? हे हे आहे असले चमचे ना.
हा हो, हे काही पण नाही अडकवायचं, तिथं लावायचे असे.
हम्म.
ते टाईजलाच चिटकतात, बा भिंतीला नाही चिटकत. ते कपडे अडकवायला सांगितलं होतं त्यांनी, हे अंगर आणले.
ते दरवाजाच्या मागं लावायला लागलो हो हे करून.
नाही, हे झाल्यावरच लाव भिंतीला, भिंतीलाच.
हां, पुट्टी मारल्यावर.
मग आले तर तर घेऊन येईल मी, कधी आले तर परत.
जेवायला काय करायला लागते का?
नाही का कुठले जेवाय म्हणून मी सकाळीच फोन तरी खाऊन घेऊन आले असते काय. तरी कर चहा ठेवलं.
मग आता दुपार झाली की, दुपार झाली की आता ते पप्पूला चिटकवायला मला तर काय येते चिटकवायला.
हा पुढं आणि राहिलेले ठेवून दे वहिनीला दाखवून दे.
आंघोळ केल्यावर चिटकवते.
त्यात खजूर आहे बघ, ठेवा
एक डबाच करावा लागेल ठेवायला तिथलं.
खजूर आहे खजूर आहे.
डबा नाही तर ह्या पाटीत ठेव ते बिस्किटचं ते.
काय इथं ठेवले आईने वाटतं.
नाही, पाटीत ठेवू
दोन टोपची पाकिट आहे
इथंच पाटी ठेवायला खाली, म्हणजे इथले ते घ्यायला. म्हणजे
मी पडलंय सकाळी.
हे बिस्किट पतंजलीची ते खायला चांगलं लागते ती या.
हा झाले आधीच ठेव दाखवून तिकडं.
नाही राहू दे, इथंच राहू दे, पाटी नाही काय नाही, राहू दे तर नाही काय होत.
कपडा.
ठेव त्याच्यावरच. चपात्या चांगल्या वाळल्या त्या आता, हा नाही?
हा वाढ.
चपात्या तुकडं तुकडं चांगलं लागते तर करायला.
रात्री आम्ही रात्री आम्ही शिजवून खाल्ले दोन तीन. रात्री दोन पोळ्या होत्या ते शिजवले मी.
शिवाजी महाराजाचा फोटो तिथं लावायला येईन. झोपला इकडं.
ए बापू जा जा कर जा.
चार्जर गेलाय त्याने चार्जिंगच.
बोल ना.
घर चांगलं झालं का? कसं दिसतंय?
खिडकी उघड, खिडकी उघड सगळं.
छान आहे,
हा,
मस्त झालंय.
झालं मग पप्पा राहिलं नाही तर कुठं राहिलं ते
किती पैसे गेला आता ह्याला घराला काय?
म्हणून तर राहिलं दोन तीन दिवस झालं.
पण झालं ना व्यवस्थित एकदम चांगलं.
हम्म जाणार
ते तेवढं बल लावून गेले तिकडं, म्हणजे आईला उद्या पडेल ते नसला
तुळजापूरला जाणार आहे ती आता. ही आता मुंबईवरून आली ती,
सध्या इथला काढून
जेवण करून आली. अगं तीन बोलायचे ते टोपल्यात आहेत की वाटतं दोन बल.
तवर लावून इथलाच तिकडं राहू दे, इथं काय जरूर नाही लावायचं उचल.
नाही राहू दे, आहेत दिवशी दोन तीन बल आणले ते घासलं.
मग पप्पा तवर लावून घे वरच्या होल्डरला.
पप्पां अरे पप्पांकडून घ्यायचे ना लावून.
त्या टोपल्यात आहेत वरी,
लक्षातच नाही
टोपल्यात आहेत. इथे एक झिरोबल लावलेला आहे.
लावा आहे ना बाहेर नुसतं लाव.
आता ह्याला पुटी मारली म्हणजे जरा थोडं चांगलं दिसल.
हा, आणि कलर पण एकदम असं लाईटच मारू, जास्त व्हाईट मारला तरी जास्त हे नको मारू.
डा फेंट कलर. हम्म कलरचं बघू आताच नाही जत्रेत.
ऑइल पेंट मारायचं म्हणजे
कलर नाही लगेच मारायचा, फुटी मारायला कलर नाही, चुना मा
हे पुट्टीत देतंय प्लेन करून हे.
ऑइल पेंट मारायचं म्हणजे कसं
चुना मारतो.
जातो म्हणजे पुसता पाहिजे त्यांना.
इथं असत्याला इथं थांब बरं बघतो मी.
वर्षाने दे. नाही घे थोडस खा भाजीला.
चपात्याचं तुकडं केल्यात शिळं आणि इथं करडीची भाजी. करडीची का चिलाची आहे?
करडीच.
करडीची भाजी भाकरी. माय खा करडीची भाजी आणि भाकरी.
त्यांना त्यांना हिरवा बघून ते.
करडीची ती.
पप्पू स्टाईल ही करतोय, स्टाईलवर जडतोय काहीतरी.
करडीची भाजी त्यांना आवर्जून काढा आधी तुम्ही खाताल म्हणून सकाळी मम्मीने केली.
ते राहतं का त्याला तेवढं?
राहते. ठीक आहे मला कपडा.
त्याला वजन राहतं का ते?
हम्म.
नाही.
म्हणजे हे हाय असं चिटकवायचं काय?
हा,
ह्याला कुठं काय चिटकते?
ते असेल ना अजून त्याला आतमध्ये काहीतरी.
कुठे इथं लावू का?
हा.
इथे.
हा
एकाने ऐकत नाही.
नाही नाही.
चमचा हे राहतं त्याला वजन एवढं?
हम्म,
पकड चमचा इथं एक तसला तीन ह्याचं ते हे आणतो, म्हणजे मसाला डबा चहा पावडर इथले इथं बसन.
पकड खाली राहिले चालेल. मग ते एका साईड लावायला लागेल, मग तुला आडवं होईल का?
हा पलीकडे ते इकडल्याच बाजूला घे जरा. हे इथं लावित असं इथं
हा, इथं घे अलीकडं.
पुसते मग.
एवढं थोडं ठेवून अंतर
इथं नाही ना काय येणार आता?
त्या पातेल्यापासून पलीकडं कोपऱ्यात ते ठेवायली, म्हणजे चहा पावडरला हे तिथले
हा, चालतंय. मग घे इथं, इथं.
कुठे लावू?
इथं ठेवायली.
इथून घे एवढ्या तिकडं आहे का नाही? इथं राहू दे.
हा ती तिकडं सारखं जावं लागते. मसाला डबा, शेंगदाण्याचं कूट, चहा पावडर, साखर इथले इथं.
हा, इथलं इथं.
इथे घेऊ का?
हा
चल का?
हा, चालते. इथं नाही ना काय यायचं आता? काय नाही.
नाहीत काय तिकडं.
तेवढं लागलं.
चहाची चाळणी ही
हम्म. चालेल, ते लागलं ना. सरळ का त्यात? तुझं पकड खालीच राहू दे.
नाही
लागतं.
मस्ती
पकड खालीच राहू दे पकड.
एवढं फिट बसतं एवढ्यावरती.
हम्म.
त्याला ते टायरला चिटकतं, बाकी नाही चिटकत थोडं. आणि ह्याला ह्याला आरो इथं लावणार आहे तू वरती.
आणि बघू आता ते कुठं लावायचं. ते काय खाली उभं राहिले का? चल ती एक हेच आहे तिथं मला वाटतंय तिथं काहीतरी अडकवायला ठेवावं.
सकाळीच येऊन गेले, लेट नाही आला.
हे बघ, असं पाणी खेचायचं नाही.
हम्म
दाखवाल की लेट होणार आहे.
नवा हिथं हिथं म्हणलं हिथं ती कोलगेटचं बसन की इथले ह्याला हिथं एक काच आणून लावायची.
हा, होय. एक कॉर्नर होता ना, विसरली पोरांना.
कसला कॉर्नर?
काचेचा होता घरी.
हे बाई तिथं एक लावतो, हे नंतर लावते चावी बी लटकायला.
हिथं बेसिंगच्या तिथं,
हम्म, कशाला?
बाथरूम मध्ये लाव.
बेसिंगच्या तिथं मग
कशाला? एक राहतो घरात चावी बी लटकवायला असं काय एक एक याला पण तसंच आहे हा, लावायचं.
ते आता ठेवून देस.
हां आणि ती काय आहे का?
मागची टेप काढायची.
ती कशाचं आहे?
तसंच आहे.
ती कशासाठी आहे?
हे सिंगल सिंगल आहे.
ती कुठं तु- तुला कॅलेंडर ते अडकवायला.
हम्म हम्म
हा हा चला.
जा आता तुळजापूरला चाललंय बघ, तिथे गेल्यावर फोन करा आता. व्ही आय पी पास मिळाला तर बघू तिथं. हा
हो ठीक आहे ठीक आहे चला.
एवढं सगळं येतं काय म्हणणं चालवायचं काय काय नाही जमत.
गाडी लईच घाण झाली आहे.
अरे धूळ फार, रस्त्याचं काम चालू आहे ना त्याच्यामुळे.
हा
चल बघ.
हा
चल टाटा.
आता काय?
बघू मी दहा अकरा तारखेच्या पुढच्या दहा अकरा तारखेला येईल, चालले यायचं, बघू तिकडे आलं तर.
एक दोन दिवस कुठं जायचं असलं तर मग तुला तिथं आठवत जा.
बहीण मेहून आल्या, मेहून दाजी कालच गेले ते तिकडं गावाला त्यांच्या. ह्यात चालले ते उद्या तुळजापूरला जाणार आहेत आता मुंबईला. हुका अडकवायचं, हे शिवाजी महाराजाचा फोटो आणलाय. आली, आंघोळ्या केल्या, जेवण केली. भाचा भाचीची बायको आणि भाची तिघं जण आलती. दाजीन ते आधी दोन तीन दिवस आलती. दाजी काल गेले त्यांच्या गावाकडं, सुट्टी नव्हती भाच्याला. म्हणलं मामा बेड घेतो मी, बेड नको घेऊ. म्हणलं बेडची काही गरज नाही सध्या, कपाटाचीच गरज आहे. कपाट कपडे अस्तव्यस्त पडते ते कपाटात ठेवलं म्हणजे व्यवस्थित कपडे राहते ते. तर चला मित्रांनो, बहिणीची माया वेगळीच असते. जाताना आईजवळ रडली, लक्ष ठेव म्हणली मला, तू कुठं देवदेवाला कार्यक्रमाला गेला तर लक्ष ठेवत जा. आता आईला गावात आणले, ती दिवशी कार्यक्रम होता घरी आमच्या, त्याच्यामुळे व्हिडिओ बी काय काढणं झालं नाही. कर्ज झाले म्हणली, थोडंफार तिने मदत केली, लक्ष देऊन कर म्हणली सगळं आता व्यवस्थित. चला गेलं पाहून आता मतदान करायला जायचंय, आमच्या गावचं मतदान आहे आज. आता आहे मतदान करून येऊ आपण, आता जाऊन मतदान करून येऊ. मतदान करायला जायचंय आता घेऊ आम्ही आई मी.
दरवाजा मोहर कर की मग.
लावतो की बघ. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कसा नाही नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.